श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनमधून अनुराधा अधिक निवडणूक रिंगणात. श्रीरामपूर नगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीनमधून सामाजिक कार्यकर्त्या व माजी नगराध्यक्ष अनुराधा अधिक यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांच्या हक्कांसाठी सातत्याने लढा देणारी, समाजातील वंचित घटकांसाठी कार्यरत असलेली आणि परिसरातील विकास कामांत सक्रिय सहभाग घेतलेली अनुराधा यांनी अधिकृतरित्या आपली उमेदवारी जाहीर केली आहे. अनुराधा अधिक आपल्या नगराध्यक्ष पदाच्या काळात शहरातील नागरिकांच्या पाणीपुरवठा, रस्ते, गटार, आरोग्य सुविधा आणि महिलांच्या स्वावलंबनासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. त्यांनी महिला व वृद्धांसाठी वैद्यकीय शिबिरे तसेच युवकांसाठी रोजगार मार्गदर्शन यासारख्या अनेक योजनांचे यशस्वी आयोजन केले आहे. यामुळे त्यांचा प्रभागातील जनतेशी थेट संपर्क असून त्यांचा प्रभावही मोठा आहे. उमेदवारी जाहीर करताना अनुराधा अधिक म्हणाल्या, प्रभाग तीनचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, सुरक्षितता, महिलांचे सक्षमीकरण आणि तरुणांसाठी संधी निर्माण करणे हे माझे प्रमुख ध्येय आहे. राजकारण हा सेवा करण्याचा मार्ग असून मी जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी कटिबद्ध आहे. स्थानिक नागरिकांनीही त्यांच्या निर्णयाचे स्वागत केले असून अनेकांनी त्यांना पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आहे. येत्या काही दिवसांत त्या प्रचाराची सुरुवात करणार असून स्वच्छ आणि सकारात्मक निवडणूक लढविण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये या उमेदवारीमुळे निवडणुकीचे चित्र अधिक रंगतदार होण्याची शक्यता असून महिला मतदारांचा कल कोणत्या दिशेने वळतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेख.